जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील आताची सर्वात महत्त्वाची बातमी. अखेर उद्धव ठाकरे यांनी त्यांचं शेवटचं शस्त्र बाहेर काढलं. ठाकरे कुटुंबातील हा हुकमी एक्का या तारखेला लॉन्च होण्याची दाट शक्यता. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर महाराष्ट्रात बुलंद आवाज केला तो उद्धव ठाकरे आणि त्यांच्यानंतर अभ्यासू युवा नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरे हे नावारूपास आले. त्यांनी लाखांच्या सभा महाराष्ट्रात घेतल्या. आता उद्धव ठाकरे यांचे दुसरे कनिष्ठ सुपुत्र तेजस ठाकरे हे लवकरच राजकारणात येणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे आणि त्यांचं लॉन्चिंग हे कोकणातून, म्हणजेच 2 दिवसाने कोकणात आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे व उद्धव ठाकरे यांची एक सभा होणार आहे. त्या सभेमध्ये तेजस ठाकरे यांचं लॉन्चिंग होण्याची दाट शक्यता आहे. कोकण आणि ठाकरे, कोकण आणि शिवसेना यांचं नातं अतूट आहे. वर्षानुवर्ष हे एकमेकांच्या सोबत आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी सांगितलं होतं की तेजस हा माझ्यासारखा निघेल, त्यामुळे सर्व शिवसैनिक आतुरतेने वाट बघत होते आणि ते लवकरच त्यांना राजकारणात येणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि शिंदे गटाला एक आदित्य ठाकरे झेपत नाही तर तेजस ठाकरे आल्यानंतर भाजपाची दानादान उडेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.